नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक आहे सात जून दोन हजार चोवीस. तूर बारा हजार तीनशे रुपये क्विंटल. त्यानंतर मित्रांनो लाल पीक तूर बारा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर लाल तूर मीडियम जुनी अकरा हजार रुपये क्विंटल. त्यानंतर नवीन पांढरी तूर अकरा हजार पाचशे ते बारा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. चना जॉकी सहा हजार चारशे ते सहा हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. त्यानंतर अनगिरी चना सहा हजार चारशे ते सहा हजार आठशे रुपये क्विंटल. त्यानंतर विजय चना नवीन सात हजार रुपये क्विंटल. मिल चना सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर soybean चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. केडे soybean चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मूग चमकी सहा हजार पाचशे ते आठ हजार रुपये क्विंटल. त्यानंतर मूग पोपट सात हजार ते आठ हजार रुपये क्विंटल. मूग मिल सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. उडीद मीडियम सहा हजार ते आठ हजार रुपये क्विंटल. ज्वारी पंचवीसशे ते पस्तीसशे रुपये क्विंटल. करडई चार हजार ते चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे होते आजचे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव आजचे.